तुमचे underarms म्हणजे तुमची काख जर काळपट झाली असेल तर त्याला पुन्हा तुमचा जो नैसर्गिक रंग आहे त्याला मिळतं जुळतं करण्यासाठी नेमकं काय करावं, कोणतं रुटीन फॉलो करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. आता बऱ्याचदा काय असतं ना की काख जर काळी असेल तर खूप सारे रेस्ट्रिक्शन्स येतात, आपल्याला स्लीवलेस कपडे घालता येत नाहीत, कारण की महिला किती अनकम्फर्टेबल फील करतात हे मला तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाहीये. त्यामुळे त्यासाठी जर तुम्ही एखादं रुटीन फॉलो केलं ना तर ती काख पुन्हा तुम्हाला उजळ करता येईल. प्लस याचे अजून दोन फायदे आहेत. पहिला फायदा म्हणजे आपण कसं, अ, underarms जे हेअर असतात, केस असतात ते काढण्यासाठी बऱ्याचशा महिला से-, शेविंग करतात आणि शेविंग केल्यावरती ना underarms ना एकदम बारीक बारीक टेक्स्चर जमा होतं किंवा एकदम बारीक ते पुरळ असतात, त्यामुळे ते टेक्स्चरसुद्धा या रुटीनमुळे कमी होईल. सोबतच बऱ्याचदा underarms घाम येतो आणि त्या घामाचा वाससुद्धा येतो, त्यामुळे या रुटीनमुळे तो घामाचा वाससुद्धा कमी होण्यामध्ये मदत होईल. त्यामुळे रुटीन नेमकं काय आहे लगेचच जाणून घेऊयात. आता यामध्ये ना मी तुम्हाला काही प्रोडक्टसुद्धा सजेस्ट करणार आहे आणि एक होम रेमेडीसुद्धा देणार आहे. तुम्हाला जे कम्फर्टेबल आहे ते तुम्ही करू शकता किंवा सर्वात आधी तुम्ही सुरुवात होम रेमेडीने करू शकता आणि मग तुम्हाला जर असं वाटलं, बऱ्याचदा काही केसेसमध्ये ना होम रेमेडीने फरक पडत नाही, त्यामुळे तुम्हाला जर असं वाटलं की होम रेमेडी तुमच्यावरती काम करत नाहीये तर मग ते प्रोडक्ट जे आहे ते तुम्ही करू शकता किंवा तुम्ही डिरेक्टली ते प्रोडक्टसुद्धा वापर करायला सुरुवात करू शकता जर तुमच्याकडे वेळ नसेल आणि होम रेमेडी तुम्हाला क-, करण्याचा कंटाळा येत असेल तर. त्यामुळे तुमच्या कन्व्हिनियन्सप्रमाणे आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जे सोयीस्कर वाटतंय ते तुम्ही प्रयत्न करा. मी माझ्यातर्फे तुम्हाला ऑप्शन्स देतेय. आता सर्वात पहिले आपण होम रेमेडी बघूयात. होम रेमेडीसाठी तुम्हाला काय करायचंय, बेसन पीठ प्लस मुलतानी माती आणि यामध्ये थोडंसं तुम्हाला लिंबू मिक्स करायचंय आणि याच्यामध्ये तुम्हाला गुलाब पाणी मिक्स करायचं आहे. आणि हा जो पॅक आहे तो तुम्हाला लिंबू म्हणजे लिंबाचा रस तुम्हाला घ्यायचा आहे, अर्धा चमचा लिंबाचा रस तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता आणि हे जे मिश्रण आहे ते तुम्हाला तुमच्या काखेत लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला दहा मिनिटं थांबायचं आहे आणि दहा मिनिटं थांबल्यावरती तुम्हाला, अ, काखेतला जो भाग आहे त्याच्यावरती थोडंसं, म्हणजे तुम्ही तो मास्क लावलेला असेल राईट, त्याच्यावरती थोडंसं पाणी अप्लाय करून तुम्हाला तिथे एक दोन ते तीन मिनिटासाठी हलक्या हाताने मसाज करायचा आहे. चोळायचं नाही आहे जोरजोरात, मसाज करायचा आहे आणि मसाज करत करत ती जी काख आहे ती तुम्हाला पाण्याने स्वच्छ करायची आहे आणि तो जो मास्क आहे तो तुम्हाला काढून टाकायचा आहे. हा मास्क जर तुम्ही आठवड्यातून तीनदा वापरला तर तुम्हाला चांगले रिझल्ट दिसून येतील. ऑल्सो मास्क जो आहे तो प्रेफरेबली संध्याकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी वापरा, कारण आपण याच्यामध्ये लिंबू वापरतोय आणि लिंबू थोडंसं स्ट्रॉंग असतं, त्यामुळे तुम्ही मास्क वापरून लगेचच उन्हात बाहेर जाल तर कदाचित तुमची जर स्किन सेन्सिटिव्ह असेल तर ते तुम्हाला सूट होणार नाही. तसं तर आपण कपडे घालतो त्यामुळे ते कव्हर होऊन जातं, त्यामुळे चान्सेस कमी आहेत कोणताही साईड इफेक्ट होण्याचे, पण सेफ साईड म्हणून ही जी रेमेडी आहे ती रात्रीच करा. उगाच कशाला ना, अ, सकाळी करून उगाच त्रास करून घ्यायचा, राईट. त्यामुळे रात्रीच सेफ साईड म्हणून ही रेमेडी करा. आता जो प्रोडक्ट आहे तो मी तुम्हाला सजेस्ट करते. तो प्रोडक्ट आहे glycolic acid toner. Glycolic acid हे असं इन्ग्रेडियंट आहे ज्याने तुमच्या Underarms वाससुद्धा येणार नाही घाणेरडा. तुमचं जे पिगमेंटेशन आहे म्हणजे जो काळपटपणा आहे तो सुद्धा लवकर कमी होण्यामध्ये मदत होईल, कारण ग्लायकॉलिक ॲसिड हे असं इन्ग्रेडियंट आहे जे तुमच्या स्किनमध्ये लवकर शोषलं जातं आणि ते तुमच्या स्किनचे जे लेयर्स असतात ना ते एकदम आत जाऊन तुमच्या स्किनमध्ये ते काम करतं, ज्याच्यामुळे तो जो रिझल्ट आहे तो फास्ट असतो. त्यामुळे ग्लायकॉलिक ॲसिडमुळे तुमचा काळपटपणा सुद्धा कमी होईल. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मी तुम्हाला जे आधी सांगितलं, काखेमध्ये जे टेक्स्चर जमा झालेलं असतं, जे एकदम बारीक पुरळ असतात, ते सुद्धा कमी होण्यामध्ये यामुळे मदत होईल. त्यामुळे मस्त फायदे तुम्हाला याचे होणार आहेत. आता ग्लायकॉलिक ॲसिड वापरायचं कसं, तर रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला तुमची काख एकदम स्वच्छ करायची आहे. साबणाने व्यवस्थित स्वच्छ करा. Underarms जो मी घरगुती पॅक सांगितला आहे तो सुद्धा लावण्याआधी तुम्हाला साबणाने स्वच्छ करायचे आहेत underarms, त्यांना व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतरच तो तुम्हाला मास्क लावायचा आहे. इथे सुद्धा तुम्हाला स्वच्छ साबणाने ते जे underarms आहेत ते धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर त्यांना व्यवस्थित ड्राय व्हायचं आहे, टॉ-, टॉवेलने पुसून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित ड्राय करायचं आहे. आणि मग त्यानंतर थोडंसं टोनर तुम्हाला तुमच्या हातांमध्ये घ्यायचं आहे किंवा कॉटन पॅड जो असतो त्याच्यावरती सुद्धा ते टोनर तुम्ही घेऊ शकता आणि ते तुम्हाला तुमच्या काखेला लावायचं आहे. अ, काखेला टोनर लावलं की एक थोडंसं ना पाच मिनिटं थांबा आणि मग तुमचे कपडे घाला, जेणेकरून ते जे टोनर आहे ते काखेमध्ये तुमच्या व्यवस्थित ॲब्झॉर्ब होईल. रात्री झोपण्यापूर्वी आठवड्यातून तीनदा तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे आणि आठवड्यातून एकदा ना तुम्ही तुमच्या काखेला बॉडी लोशन किंवा मॉइश्चरायझर लावत जा, कारण बऱ्याचदा ना हे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ना टोनर वगैरे ते थोडेसे स्ट्रॉंग असतात, त्यामुळे तिथली स्किन थोडीशी इरिटेट होण्याची शक्यता आहे. तसं काखेमध्ये इतकं तयार तेल तयार होतं ना की ती स्किन लगेच ड्राय पडत नाही किंवा लगेच इरिटेट होत नाही, पण एक सेफ साईड म्हणून आणि स्किन हेल्दी राहावी यासाठी आठवड्यातून एकदा काखेमध्ये रात्री झोपण्यापूर्वी मॉइश्चरायझर लावत जा, तुम्हाला खूप चांगले रिझल्ट मिळतील. आणि मॉइश्चरायझर लावण्याआधी सुद्धा तुम्हाला ती काख स्वच्छ करायची आहे, मगच तुम्हाला ते मॉइश्चरायझर लावायचं आहे आणि झोपून जायचं आहे. हे जे उपाय आहेत ना ते नियमितपणे करा, हळूहळू तुम्हाला तुमच्या काखेमध्ये खूप चांगला फरक दिसून येईल. ऑल्सो सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काखेमध्ये जास्त हेअर ग्रोथ होऊ देऊ नका. एकतर नियमितपणे तिथले जे केस आहेत त्याचं शेविंग करत जा किंवा त्यांना ॲटलिस्ट ट्रिम तरी करत जा, कारण खूप जास्त जर तुमचे काखेमध्ये केस असतील आणि खूप जास्त ग्रोथ असेल तर तुम्ही जे उपाय करताय ना ते तुमच्या स्किनपर्यंत त्या केसांमुळे पोहोचणार नाहीत. त्यामुळे केस जर तुम्हाला कमी असतील तर तुम्ही करू शकता किंवा नियमितपणे ते केस काढत जा, जेणेकरून, अ, ते जे प्रोडक्ट आहे ते तुमच्या स्किनमध्ये व्यवस्थित ॲब्झॉर्ब होईल आणि त्याचे फायदे तुम्हाला होतील. ऑल्सो ज्या दिवशी तुम्ही शेविंग कराल किंवा वॅक्सिंग कराल किंवा एपिलेशन कराल, जी कोणती प्रोसिजर तुम्ही फॉलो करता त्याच्या एक दिवस आधी आणि वॅक्सिंगची जी प्रोसिजर तुम्ही करणार असाल तो दिवस आणि त्यानंतर दोन दिवस ग्लायकॉलिक ॲसिडचं टोनर लगेच तुमच्या स्किनमध्ये लावू नका. दोन दिवसानंतर तुम्ही ते टोनर लावायला सुरुवात करा. पॅक जो आहे तो तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशी वगैरे वापरू शकता, त्यामध्ये काही प्रॉब्लेम नाही. पण टोनर वॅक्सिंग करण्याच्या एक दिवस आधी आणि वॅक्सिंग केल्यावरती दोन दिवस नंतर लावू नका, त्याच्यानंतर वापरायला सुरुवात करा. आता ग्लायकॉलिक ॲसिडचं टोनर नेमकं कोणत्या ब्रँडचं वापरायचं, तर मिनिमलिस्ट म्हणून एक ब्रँड आहे, त्याच्यामध्ये एट पर्सेंट ग्लायकॉलिक ॲसिडचं टोनर आहे, ते तुम्ही घेऊ शकता. किंवा अंडर रेटेड म्हणून एक ब्रँड आहे, त्याचंसुद्धा ग्लायकॉलिक ॲसिडचं टोनर खूप छान आहे. अंडर रेटेडमध्ये ना आठ पर्सेंट ग्लायकॉलिक ॲसिड आहे आणि एक पर्सेंट सॅलिसिलिक ॲसिडसुद्धा आहे, जे सुद्धा underarmsमध्ये तुमच्या वास येऊ नये किंवा ते जे टेक्स्चर आहे ते कमी करण्यासाठी उपयुक्त ठरेल. आणि ऑर्डिनरी म्हणून एक ब्रँड आहे जो इंटरनॅशनल ब्रँड आहे, त्याचंसुद्धा ग्लायकोलिक ॲसिडचा टोनर आहे जे सात पर्सेंट आहे. ऑर्डिनरी जो ब्रँड आहे तो इंटरनॅशनल असल्यामुळे त्याचे प्रोडक्ट्स महाग आहेत, त्यामुळे तुम्हाला जर ऑर्डिनरी परवडत असेल ना तर तुम्ही ऑर्डिनरी वापरा. अदरवाईज मिनिमलिस्ट तर बेस्टच आहे आणि अंडररेटेडसुद्धा चांगला आहे, त्यामुळे या दोन्हीपैकी तुम्ही एखादा पर्याय निवडू शकता. अशा पद्धतीने तुमचे जर underarms काळपट झाले असतील, तिथे टेक्स्चर जमा झालं असेल किंवा घामाचा जर वास येत असेल तर त्यासाठी कोणते उपाय करायचे हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंय. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि पाहत राहा Lokmat Sakhi.